दे पप्पी. मग आले आले राधून माझ्या मिठी मारली, बघितली का?
त्याला म्हणलं पप्पाची गाडी आली.
हिरो आलं की.
हिरोला आईचं ध्यान होत नाही.
हा.
आईचं ध्यान नाही होत.
हो का? तापलंय की तरी पण.
तरी कमी.
अयो माझी बाब्या. आता संध्याकाळचे 9 वाजलेत आणि आता मी निघालो आहे बारामतीला, गावाकडे निघालो, कारण येता करता उशीर झाला मला. आल्यानंतर जोडदार पण अजून आला नाही कामावर. मी बॅग वगैरे कपडे हे घेतली समधी आणि आता निघालो आहे घरी. आता घरी गेल्यानंतर पोरं झोपलेली असेल, प्रियंका माझी वाट बघत बसलेली असेल. आणि आता इथं टायमिंग किती झाला मी तुम्हाला दाखवतो. आता माझा प्रवास कसा होतोय काय का मध्येच कोण चोरटे अडवतंय मला, हाणतंय फिरतंय का गाडी घसरण काय होईन, घरापर्यंत पोचन म्हणून माणसाची काय गॅरंटी नाही. निघलो तर आहे बघा बघा बुटाड पिटाड समजा जर्किंग फिरकिंग ओवलंय, पण तुमचा आशीर्वाद आहे पाठीमागं. संध्याकाळी 9 वाजले, दाखवतो तुम्हाला. हे बघा घड्याळ, हे बघा 9 वाजून गेल्यात, म्हणजे 8:45 झाले त्या. तर आता खाली जाताना गाडी घ्यायची वगैरे, इथनं पुण्याच्या बाहेर निघायला 1 तास जातो मित्र, 1.5 तास जातो, दीड, आणि तिथून पुढं 1.5 तास, म्हणजे संध्याकाळचे आता 12:30 1 वाजणार मला. तर बघू लाईव्हमध्ये प्रियंका जागे असेल का झोपलेली असेल, मी दरवाजा वाजवतो, घरापर्यंत पोचतोय का नाही काय गॅरंटी नाही, का मध्ये गाडी पंक्चर होती, असे बरेच अडचण येऊ शकतात, येऊ नाही अशी वेळ, पण जे असतात ती गोष्टी. बरं चला, तर माझा प्रवास कसा होतो ते तुम्ही बघा. आणि पोरांना खायला काय घेतोय, पोरं झोपली असताना पोचल्यानंतर बघू. चला आता डायरेक्ट बारामती. आता रूमचं कुलूप लावलेलं बघा आणि जोरदार येणार आहे, त्यासाठी चावी मी इथं ठेवतोय त्याची, अशी चावी ठेवलेली आणि मी निघालो आहे बघा. आता रूम लावली, चल चौथ्या मजल्यावर आपण राहिलो आहे. आलो बघा खाली आणि आपली गाडी आहे, मार्केट आहे इकडं, आपली गाडी आहे इथं बघितलं. गाडीला चावी लावतो बघा. हे बारामतीचा रस्ता धरायला मोकळा झाला बघितलं. असं हे मार्केट आहे समजा इकडला. तर निघालो आता फायनली मित्रांनो, पुण्याच्या बाहेर निघलेलो आहे. 9:45 वाजल्या, पाऊण तास गेला हडपसर. आपण चाललोय आता बारामती. हे 9:45 काय टायमिंग आहे, 9 वाजून 38 मिनिटं आहे. लवकर आलो म्हणायचं.
टायमिंग झालं मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे म्हणजे 10:45 वाजले आणि मी आलोय पाटस टोल नाका. बघू शकता टोल नाका. आराम करतोय थोडा गाडी थांबून. बॅग आता इथून किती काही पाऊण तासाचा रस्ता आहे बघा बारामती पण मधनं. तर चला. आले बघा जवळ बारामती आले. बरेच राहत. चला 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 चला. तुला कस काय आवाज आला माझा?
गाडीचा आवाज ऐकला का दस ना पोरग उठलंय. त्या जेवाय हाका मारते तर उठा नाही.
होय,
बोलला पप्पा सोबत जेवण.
किती वेळ झालं म्हणून म्हणते जेवायला उठ जेवायला.
मग आले आले राधून माझ्या मिठी मारली, बघितली का?
त्याला म्हणलं हा, त्याला म्हणलं पप्पाची गाडी आली. पप्पा जोरात ओरडतोय.
कपडे काच काच पुस गी ग.
होय र. अहो ती मगाशी पावडर पडली त्याच्यावर.
हो, माझं बारके पिलू कसं करतंय. हा, तर फायनली पोचलो बाबा मित्रांनो घरी.
काय झालं?
तर
इतक्या वेळ का हो लावला? कधी 8ला निघाले ते.
अरे पाटसकडं अर्धा तासात आलो इथं. जागाच आहे तुम्ही सारे.
आम्ही आत्ताच जेवलो.
काय त्याच्या आईला इकडं तर काय
माझे पप्पा आलं.
आहे, तर TV बघत बसले.
आम्ही आता एवढंच जेवण करून बसलो.
आला काय हिरो माझा?
लाईट लाव, लाईट लाव.
होय, हिरो आला माझा.
हा, तुझं हिरो आलं की.
हिरोला आईचं ध्यान होत नाही.
हा, कशाला होत नाही तवा?
आईचं ध्यान नाही होत. नाही नाही, त्याला नुसतं बायकन पोरच आहे आई बाप.
का होणार नाही सांग की.
एकदा तर फोन केला होता मला.
पप्पा आपली जत्रा.
आता दिसतंय बोलती प्रियंका समज सांग.
बायकोला पोराला रोज करतोय. होय, नाही, रोज बोलतो, रोज करतो.
हो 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 हो, बारकं पिलू आताशी मिठी मारायला लागलं.
पप्पा आपली जत्रा 1 तारखेला मिसला सांगा ना सुट्टी घेऊन.
बरं ठीक आहे, सांगतो मिसला. आणि मित्रांनो किती वाजले?
घेता शाळेत देवात.
11:30ला तर पोचलो. तुम्हाला मी म्हणलं होतं 11:30ला पोचन. 9ला निघलो होतो.
9ला का 8ला? लय लवकर आला मग 9ला म्हणल्यावर.
9 10 11.
9, 10, 1 तास, 10, 11.
पिल्या आणि तू झोपल्या नाही का? कोलो ए कोलो ए कोलो.
अरे पप्पा संग जेव उठ. त्याला आवाज म्हणला पाला जेवतो मग आवाज.
ताप आला वेळ त्याला.
आता गेला.
कस काय
झाला आला की कमी.
दाखव,
काय झालं काय माहिती काय की त्याला
कसे नाही आला ताप बाबे माझ्या? बघू बघू की.
काय काल खेळत होता बाहेर.
हो का? तापलंय की तरी पण.
तरी कमी आलाय.
काय म्हणले डॉक्टर?
दुपारी लय पोळत होता.
डॉक्टर काय म्हणले?
काय?
काय औषधं दिली पाजली.
हां.
तरी कमी जास्त झालं तर मग फोन करा मला.
हे कोण आहे पप्पा?
हा का? बरं ठीक आहे. तर उद्या दवाखान्यात नेऊ बघू.
फोन लावते, फोन लागाना.
हां.
फोन लागत नव्हता.
फोन चार्जिंग कमी होते म्हणून बंद करून ठेवलेला मी.
बघा ते पोरगी लय इडे.
डुग्या माव, अरे माझ्या डुग्या माव, ए तसं नको करू, तसं नको करू.
पॅन्ट म्हणायला.
को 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 को.
उठ बाळा, जेव.
तर फायनली घरी पोचलं बघा.
त्याने जेवण
राधूने माझा गाडीचा आवाज ऐकला आणि मोठ्यानेच म्हणली बाबा पप्पा.
मग ते म्हणून तर उठला, पप्पा करूनच उठला.
त्याला मग आता मग तो पप्पा आला तिकडे जेवत बसला. चल किती बोललं तू खोटं बोल.
होय. लागला म्हणलं पोरं झोपली असते ना.
पोरं जागीच वाट बघत.
आलो की पप्पा तसली रबडी का नाही आणली?
काय?
रबडी.
त्याने तर आजारी पडलं 2-3 दिवसात आजारी.
गेले लवकर आलतो म्हणून थंड आणलं. मग आता अंधार इंधारचं थंड. ए माझी बाब्या.
घरातली भाजी भाकरी खाऊन पण पोरं आजारी पडल्या कसं व्हायचं?
पप्पा तुम्ही घ्यायला मम्मी मला सारखं ओरडत होते.
हो का?
मम्मीने मला तुम्ही गेले.
तुला हाणलं होय मम्मीने? ए, काय हाणलं पोराला?
परवा दिवशी हाणलं, ऐकतच नव्हतं काहीच.
हा.
पैसे पैसेच करतं, मग कसं आजारी पडतंय बघता.
हाणते काय पोरांना?
मग काय पाया पडू का नाही ऐकलं त्यांनी.
चला पप्पी द्या लवकर. दे पप्पी. दे पप्पी.
पाणी प्यायचंय का? तिला तरी पेत नाही म्हणून आणलंच नाही.
हा ए होय काय?
काय तुम्हाला काय पाहिजे आता?
पाणी आण.
तेच विचारते की आता.
मम्मी उठला का नाही?
पाणीच मागतोय की हा?
अय डबरी, अरे अरे तुझ्यासाठी बाप पाणी प्याला नाही 2 दिवस.
काय झालं घ्यायला? हा?
सगळ्या रानात वनात झाडात जंगलात हिंडतोय, पाणी पिण्यात ताण लागले तर का आता पोरगं पाणी मागते, मी त्याला पाणी द्यायना म्हणून.
हम्म.
हा होय.
व्हिडिओ बघितला काय?
नाही पाणी मागतो तर पोरग पाणी पाणी करून झोपतोय आणि जवळ पाणी पण देता येईना. काय करायचं आता?
हम्म.
पोरग कुठं घरी
धरा.
आज गांड उतानी करून पडला. होय.
धरा.
आणि रोज लय उड्या मारतो, मला वाकड दाखवतो, ढुंगण वाकड करतो, पोहतो, नाचतो माझ्या मोर.
हम्म.
अहो 2 वाजल्यापासून पोरग असं तापलं होता. 5 वाजता औषध पाजलं, कमी आलं.
आज कस काय शिक्षा दिली ना तुला देवाने?
मग दिवस मावळ्यापासून कमी आला अंगावरलं.
पप्पा त्याला पप्पा आम्ही ट्युशन मध्ये गेलो होतो ना दोघं, तेव्हाच तो तापला होता. मीच बोलले तर झोपते, त्याला झोप लागली होती.
होय.
मग तो ट्युशन मध्ये झोपला. मग पुन्हा
हिने सगळा हे केला होता, रेंदा केलता वरणाचा भाकरीचा.
दोन दोन हाताने काला करतो, वरण
नाही जाऊन हात पाय धुवून
काय
भाकरी भाकरी
आली.
कसला?
नुसती अशी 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 करून चुरती.
कसला?
वरण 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 भाकरीचा.
बरं, फायनली बघितलं तुम्ही, घरी आलो. पोरांना पण आनंद झाला, मला झाला. आई पण आहे इथं. आई रोज येते प्रियंकाला सोबत.
आयला लय आनंद झाला.
अहो त्याला मी जेवाय हाका मारते.
होय का आई? तू रोज येते का सोबत?
नाही विचार की बायकोला तुमच्या.
होय, रोज येते ना?
काय विचारताय अहो तुम्ही?
नाही, कवा तरी येते.
रोज येत असते झोपाय. सकाळी मला म्हणून तिकडे जाते. काय नाही विषय.
अरे माझं हाल उठवलं तुम्ही सगळ्यांनी.
कशा झालं?
संध्याकाळी इकडं, सकाळी तिकडं, संध्याकाळी इकडं, सकाळी तिकडं.
झालं, आता ह्यांनाच घेऊन जायचंय तिकडे समजायला.
आणि तिथं कोण यायचं राखत नाही रे? त्यांना सोबत कोण यायचं यांना?
पप्पा,
आ?
तिथं आता दुखणं बहाणं आलं.
पप्पा 9 तारखेपासून सुट्ट्या लागणार आहे.
हं.
आमच्या मिस आज नव्हत्या आल्या.
हा.
तू म्हणतोय तिकडे घेऊन जायचंय, तिथं दुखणं बहाणं आल्यावर काम करणार का ह्यांना बघणार तू?
बघा ये.
आम्ही तर इथनं पळपळ येतोय बघायला, न्यायला दवाखान्यात बघायला येतोय, सोबत येतोय.
होय
तू इकडे तिकडे गेला तर तिथे गेला कोण येणार आहे?
खांदे बरोबर माझ्या पोटात चमकतंय.
मी
बाब्या.
काय म्हणतो का हांजी पोर
माझा बाब्या दे पप्पी ये बाब्या. हा चल दे लवकर, खाऊ देतो.
हानते मला हे दुपारपासून.
का?
सगळ्याला झपाट लावते मामा मामा करतोय.
नाही ऐकलं, तुझं नाही ऐकलं की हानते अशी अशी करून.
होय, बारकं पिलू येते माझं.
मी तिला का असं असं
उठ किंवा मग आता
जेवायचं नाही का तुला आता?
बरं चला.
मी चिमणी पप्पाची मग काय.
तर बघू आता फ्रेश होतो मस्त पैकी.
भाजी भाकरी केली खावा. हो मग तुम्ही जेवा. आम्ही आत्ताच जेवलो.
भूक नाही मला. राधू बूट ठेव तिकडं माझा.
हा.
तुमची वाट बघून जेवण केलं. आता एवढं 5च मिनिटं झालं.
गुड मॉर्निंग मित्रांनो. आणि इकडं तुम्हाला सांगतो आता डुगे मामा माझा बसला बघितलंस, सकाळ धरून मोबाईल मागत होता.
कशाला पाणी सांडलं? काय केलं तू?
आता प्रियंका ह्यातले कपडे काढ माझी बॅग घेतली.
राहू द्या.
बरं आहे का ओमा? ताप निवला का?
कशाचं मुरलाय त्याच्या अंगात.
काय होतं या
पुसते की त्याला पाण्यानं.
पाण्याने पुस. मिठाचं पाणी केलं प्रियंकाने.
काय औषध पाजलं आता पण काय
कशाला बर्फाचं गोळण हे खायचं का? ऊन आहे आधीच, उन्हात खेळायचं हे ते.
कृष्णाच्या नादाने खाल्ला. 4 वेळा सांगते बाबा नको खाऊ नको खाऊ.
कपडे बघा माझे आता धुवायला आणले ते लय ते कपडे. बघू आता काय काय.
बस खाली, ते असं झोप खाली बनेल.
हो का?
लागलं माझ्या हाताला.
काय निर्मे टाक प्रियंका हे सारे कपडे.
बनेल कुठे गेला?
कर बाबा. हो खा खा खा.
बनेल आहे ना ह्याचा खराब आहे.
का?
पुसू का ह्याने ते बनेल का होणार त्याचं रात्रीचं.
हा पुस. तर एवढे कपडे तो ह्याची निर्म्या टाक सारे.
कुठे गेला कोणास ठाऊक.
राधू शाळेत गेली.
पुसू का नको आहे ह्याला.
पुसकी काय होतंय?